राघव ऑफिसच्या कामानिमित्त पाच दिवसांसाठी बाहेरगावी गेला होता, पण त्याचे काम लवकर झालं म्हणून तो दोन दिवस अगोदरच घरी परत आला. अचानक घरी येऊन त्याला त्याच्या आईला आणि बायकोला सरप्राईज द्यायचं होतं. पण जसा तो घरी पोहोचला त्याने बघितलं तर त्याची आई भांडी घासत होती. तसंही त्याची आई दिवसभर काही ना काही काम करतच असायची. पण यावेळी त्याने बघितलं की त्याची बायको अनिता अंगणात आली आणि तिच्या सासूच्या समोर तिचं खरकटं ताट ठेवत म्हणाली, आई, तुम्ही माझ्या खोलीतून माझं जेवणाचं ताट का उचलून घासायला घेऊन आला नाहीत? असंच अर्धवट काम कराल आणि परत एक ताट घासायला तास लावाल. जरा लवकर लवकर हात चालवा, अजून माझे कपडे पण धुवायचे राहिले आहेत. बायकोचं त्याच्या आईशी असं वाईट वागणं आणि कठोर बोलणं ऐकून राघव हैराण झाला, कारण त्याच्यासमोर तर त्याची बायको त्याच्या आईशी खूप प्रेमाने वागत असायची. तो घराच्या गेटच्या बाहेर उभा होता, त्यामुळे त्याच्या बायकोला आणि त्याला तो दिसला नाही. त्याने फक्त एवढंच दृश्य बघितलं नाही, तर अचानक समोरचे दुसरे दृश्य बघून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याच्या आईने मागे वळून बघितलं तर त्यांची सून घरात गेली होती. तेव्हा त्याच्या आईने हात धुतले आणि सुनेच्या ताटात उरलेला भात खाताना बघून राघवच्या डोळ्यात पाणी यायला लागलं. तो विचार पण करू शकत नव्हता की जी आई तो लहान असताना तिच्या वाटणीचं अन्न पण त्याला हसत हसत खायला घालत होती, आज तीच आई तिची भूक भागवण्यासाठी सुनेच्या ताटातलं उष्ट अन्न खायला मजबूर झाली होती. काही वेळ बाहेर उभा राहून तो सगळा नजारा भरल्या डोळ्यांनी बघत होता. पण जेव्हा त्याला हे सगळं बघून सहन झालं नाही, तसा तो गेटमधून त्याच्या आईच्या जवळ आला आणि तिचा हात पकडून म्हणाला, आई, तू हे सगळं काय करत आहेस? मुलाला अचानक असं समोर बघून त्याच्या आईच्या चेहऱ्याचा रंग उडाला, जणू त्यांची चोरी पकडली गेली आहे. त्या भरल्या आवाजात म्हणाल्या, काही नाही राघव, ती जरा खरकटी भांडी घासायची राहिली होती, तीच घासत आहे. सुनबाईची पाठ खूप दुखत आहे, म्हणून मी विचार केला की तेवढी भांडी घासून सुनबाईला कामात हातभार लावावा. राघव हैराण होऊन म्हणाला, आई, खरकट्या भांड्यातून तू उरलेलं अन्न उचलून खाऊन भांडी घासत आहेस का? त्याची आई नजर चोरत म्हणाली, अरे बाळा, मला जरा ताप आला होता. दोन दिवसापासून मी काही खाल्लं नव्हतं. आज घरात बनवलेलं जेवण पण संपलं आहे आणि मला खूप जोरात भूक लागली होती, म्हणून. असं म्हणत त्यांनी त्यांचं बोलणं अपूर्ण सोडून दिलं, कारण पुढचं सांगायची त्यांच्यात हिंमत नव्हती.
राघव रागात म्हणाला, थांब, मी आत्ताच अनिताला जाब विचारतो. मी तिच्या भरोशावर तुला गावातून इथे घेऊन आलो आणि मी शहरातून चार दिवस बाहेर काय गेलो, तिने तर तुला साधं जेवायला पण विचारलं नाही. तो रागात घरात आत जायला लागला. तसा त्याच्या आईने त्याचा हात पकडला आणि विनवण्या करत म्हणाली, नको बाळा, तू सुनबाईला काही बोलू नकोस. मला फक्त तिला सांगून जरा जेवण द्यायला सांग. मला अजून काहीच नको आहे. तू आत्ता माझ्यासाठी सुनबाईला काही बोलशील, तिच्याशी भांडशील तर उद्या परत सगळं मला सहन करायला लागणार आहे. तू तर दिवसभर ऑफिसमध्ये गेलेला असतोस आणि मी दिवसभर सुनबाईसोबत घरात एकटीच असते. मग मला सुनबाईसोबत वितुष्ट घेऊन कसं चालेल? हे ऐकून राघवचं मन तडफडून उठलं की जी आई एकेकाळी सगळ्या घराची मालकीण होती, आज तीच तिच्या सुनेचे चुकीचं वागणं बघून पण काही करू शकत नव्हती. फक्त घाबरत होती की तिची सून अजून तिच्यासोबत चुकीचं काही करू नये. आईच्या वेदना बघून राघवच्या डोळ्यातलं पाणी यायचं बंद झालं आणि त्याचा चेहरा कठोर झाला. त्याने विचार केला की जर त्याची बायको त्याच्या आईचा मानसन्मान करू शकत नसेल तर ती बायको काय कामाची? नवरा बायको एकमेकांचे पूरक असतात. एकमेकांच्या जबाबदाऱ्या, सुखदुःख एकत्र वाटून घेत असतात. एकमेकांच्या कुटुंबाबद्दल असलेले कर्तव्य पार पाडत असतात. जर बायको माझ्यासोबत राहत असून माझ्या आईला दोन वेळचं जेवण करून घालू शकत नसेल तर मग अशी बायको घरात असून पण काय फायदा? मग त्याने त्याच्या बायकोला अद्दल घडवण्यासाठी त्याच्या आईला खंबीर बनवत तिचे डोळे पुसत म्हणाला, आई, अजून तुझा हा मुलगा जिवंत आहे. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत तुझ्यासोबत काहीच चुकीचं घडू देणार नाही. असं म्हणत आईचा हात पकडून तिला घरातून घेऊन बाहेर आला आणि आईला हॉटेलमध्ये पोटभर जेवायला घातलं आणि म्हणाला, चल आई, आता आपण घरी जाऊ. तिथे जाऊन तू आराम कर. तुझी तब्येत ठीक नाही ना? तो त्याच्या आईला घरी घेऊन आला आणि आईला तिच्या खोलीत आराम करायला पाठवलं. तेवढ्यात नवऱ्याला घरी बघून अनिता खूप खुश झाली. नवऱ्याचा हात पकडून त्याला बेडरूममध्ये घेऊन गेली. त्याच्या गळ्यात पडून गोड गोड बोलायला लागली. पण आज बायकोचं प्रेम त्याला फक्त कपट दिसत होतं. त्याची बायको जर खरंच त्याच्यावर प्रेम करत असती तर तिने त्याच्या भोळ्या भाबड्या आईची काळजी घेतली असती.
राघव रागात डोळे मोठे करून तिच्याकडे बघत म्हणाला, अनिता बस कर तुझं हे गोड गोड बोलणं आणि खोटं प्रेम दाखवणं. मला एक गोष्ट सांग, माझ्या आईनं तुझं काय बिघडवलं आहे? जेव्हापासून ती आपल्यासोबत इथे राहायला आली आहे तेव्हापासून ती तुझ्यासोबत कधी चुकीची वागली आहे का? तुला कधी कुठली गोष्ट करण्यापासून थांबवलं आहे का? अनिता अचानक नवऱ्याने विचारलेल्या या प्रश्नांमुळे गडबडली आणि म्हणाली, नाही हो, तुम्ही मला हा प्रश्न का विचारत आहात? माझ्याकडून काही चुकलं आहे का? राघव तिला स्वतःपासून लांब ढकलत म्हणाला, मला तर तू माझ्याजवळ आलीस तरी तुझा तिरस्कार वाटायला लागला आहे. तू मागच्या दोन दिवसांपासून माझ्या आईला जेवायला का दिलं नाहीस? हे ऐकून अनिता म्हणाली, अहो तुमच्या आईने माझी खोटी तक्रार तुमच्याजवळ केली असेल. अजून तुम्ही घरात पाऊल पण ठेवलं नाही आणि तुमची आई खोटं बोलायला लागली. मी असं काहीच केलं नाही. त्या दिवसातले तीन वेळा पोटभर जेवत असतात आणि तरी पण माझ्यावर खोटा आरोप करत आहेत. त्यांना तर आपल्या दोघांना एकत्र आनंदात बघायचंच नाही. असं म्हणत ती रडायचं खोटं खोटं नाटक करायला लागली. तशी राघवने एक जोरात कानाखाली वाजवली आणि म्हणाला, अगोदर तर तू स्वतः चूक करतेस आणि स्वतःची चूक कबूल पण करत नाहीस. कोणी कितीही खोटं बोलत असू दे, पण आज मी माझ्या डोळ्यांनी जे बघितलं ते कुठूनही खोटं वाटत नव्हतं. माझ्या आईने तुझी कसलीच तक्रार माझ्याकडे केली नाही. उलट जेव्हा मी अचानक घरी पोहोचलो तेव्हा मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलं की आई अंगणात बसून तुझ्या ताटातलं उरलेलं उष्ट अन्न खात होती. हे ऐकून अनिताला खूप मोठा आश्चर्याचा धक्का बसला. तिने कधी विचार पण केला नव्हता की तिची सासू भुकेने मजबूर होऊन असं काहीतरी करेल. तिला थोडीच माहीत होतं की आज तिचा नवरा अचानक घरी परत येईल. ती तर फक्त तिच्या सासूला त्रास देत होती, म्हणजे त्या स्वतः गावी परत जाण्यासाठी बोलतील. पण तिला हे माहीतच नव्हतं की तिची करणी तिच्यावरच उलटी पडेल आणि राघवला तिचं खरं रूप समजेल. आता ती शर्मेने मान खाली घालून उभी होती. राघव रागात म्हणाला, मला तुझ्यासारखी बायको माझ्या आयुष्यात नको आहे. तू घर सोडून आत्ताच्या आत्ता निघून जा. आता मला तुझ्याकडून घटस्फोट हवा आहे. घटस्फोटाचे नाव ऐकताच अनिताच्या चेहऱ्याचा रंग उडाला. ती हात जोडून रडत म्हणाली, अहो नको नको, असं काही करू नका. इथून पुढे मी अशी चूक परत कधीच करणार नाही. मी आईंना रोज वेळेवर जेवण देत जाईन, त्यांची काळजी घेईन.
बायकोचं बोलणं ऐकून राघव रागात म्हणाला, अनिता, एकदा का नात्याला तडा गेला, एखाद्यासाठी मनात तिरस्कार निर्माण झाला की मग सोबत राहून पण काहीच फायदा होणार नाही. मी इथून पुढे मनापासून तुला प्रेम आणि इज्जत नाही देऊ शकत. त्यामुळे मला तुझ्यासोबत राहायचं नाही आणि माझा तुझ्यावर अजिबात विश्वास राहिला नाही. असं वाटत आहे की मी घरात नसताना तू माझ्या आईला दुःख, त्रास देशील. त्यामुळे तुझं या घरातून निघून जाणं योग्य राहील. इथून बाहेर जाऊन दुसऱ्या कुणासोबत तरी तू तुझं नवीन आयुष्य सुरू कर, पण तिथे पण ही चूक परत करू नकोस. घरातली म्हातारी माणसं घराचा पाया असतात आणि जर तू त्यांच्यासोबत चुकीची वागत असशील तर तुझं पण भविष्य बर्बाद होईल. माझ्या आईची काळजी घ्यायला मी समर्थ आहे. अनिता नवऱ्याच्या खूप हातापाया पडली, हात जोडून खूप विनवण्या केल्या, पण राघवचा विश्वास तुटला होता. त्यामुळे त्याने तिला परत संधी दिली नाही आणि तिच्यासोबत घटस्फोट घेतला. हे बघून त्याच्या आईला खूप दुःख झालं की त्यांच्यामुळे त्यांच्या मुलाचा संसार मोडला. पण राघव त्यांची समजूत काढत म्हणाला, आई, स्वार्थी लोक स्वतः व्यतिरिक्त दुसऱ्या कुणाचाही विचार करत नाहीत आणि मला अशी जीवनसाथी नको आहे जी फक्त माझ्याशी मतलब ठेवेल आणि माझ्या घरातल्या लोकांना त्रास देईल. जेव्हा तिच्या बाबांची तब्येत बिघडली होती तेव्हा मी स्वतः तिथे जाऊन त्यांची सेवा केली होती. मग तिला माझ्या आईला दोन वेळचं जेवण करून घालणं पण एवढं ओझं वाटायला लागलं होतं का? माणसाच्या वागण्याने त्याचा चांगुलपणा समजतो आणि जर तिची नियतच खराब असेल तर तिला या घरात जागा नाही. तिकडे घटस्फोट झाल्यानंतर अनिताला माहेरी पण आश्रय मिळाला नाही, कारण तिचा भाऊ आणि बहिणी तिच्यासोबत नीट वागत नव्हते. तिला तिथे जरा पण किंमत नव्हती आणि नाही इज्जत. त्या लोकांना पण चांगलंच माहीत होतं की अनिताने तिचा भरलेला संसार, घर स्वतःच्या हाताने स्वतःच्या मूर्खपणामुळे उद्ध्वस्त केला आहे. त्यामुळे ते लोक तिची साथ द्यायला तयार नव्हते. अनिता छोटी मोठी कामं करून कशी तरी जगत होती. ना तिला दुसरा कोणी जीवनसाथी मिळाला आणि नाही कुठल्या पाहुण्यांनी तिला त्यांच्या घरात राहायला जागा दिली. ती आता तिचा एकटेपणा बघून घाबरत होती. पण हे सगळं तिच्या कर्माचं फळ होतं. इकडे सुरुवातीला राघव स्वतः त्याच्या आईची काळजी घेत होता. मग दोन वर्षानंतर त्याच्या आयुष्यात मेघा आली. मेघा त्याच्याच ऑफिसमध्ये काम करत होती. तिचं वय जवळजवळ तीस वर्ष होतं, पण तिने अजून लग्न केलं नव्हतं, कारण ती तिच्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती. तिचे वडील आता या जगात नव्हते आणि आईची काळजी घेण्यासाठी तिने लग्न केलं नव्हतं.
हळूहळू राघवला मेघा आवडायला लागली, कारण मेघा स्वतःच्या अगोदर तिच्या आईचा विचार करत होती. एक दिवस राघवने तिला लग्नाची मागणी घातली आणि त्याच्या भूतकाळाबद्दल सगळं काही सांगितलं. ते ऐकून मेघा गप्प झाली. राघव तिला म्हणाला, हे बघ मेघा, आपल्या आयुष्यात दुसरं अजून आहे तरी काय? मला माझ्या आईची काळजी घ्यायला लागते आणि तुला तुझ्या आईची काळजी घ्यायला लागते. मग त्यापेक्षा आपण दोघं लग्न करून एक सुखी आनंदी कुटुंब बनवू आणि दोघं मिळून त्या दोघींची काळजी घेऊ. आपल्या आयुष्यात पण पुढे जाऊ, कारण एका काळानंतर आपण दोघं पण एकटे होणार आहोत आणि मग त्यावेळी आपल्या दोघांना पण एका साथीदाराची गरज असणार आहे. आपल्या दोघांच्या आयुष्याचा उद्देश पण एकच आहे. राघवचं बोलणं ऐकून समजून घेऊन मेघाने या लग्नासाठी होकार दिला. एका मंदिरात जाऊन त्या दोघांनी लग्न केलं. आता त्या दोघांच्या आया एकत्र एका कुटुंबात आनंदाने राहत आहेत. लग्नाच्या वर्षानंतरच मेघा एका मुलाची आई झाली. मेघाचा मुलगा त्याच्या दोन्ही आजीच्या सानिध्यात प्रेमाने मोठा होत आहे. राघव आणि मेघा प्रेमाने एकमेकांच्या सोबत सुखात संसार करत आहेत आणि आनंदाने त्यांच्या कुटुंबाची काळजी घेत आहेत.